अरे यार आज पूर्ण दिवस करायला काय टाइम नाही भेटला यार, न- कामच कामं चालू आहेत. जेव्हा आहे ना जेव्हा अं, असं वाटतं ना हा काहीतरी स सण आहे, आज गुरुपौर्णिमा आहे, मला बनवायचा होता यार, सकाळपासून बनवायचा होता, पण यार अं, थोडा पण वेळ नाही भेटला. आता काय बोलू, जेवायला पण वेळ नाही भेटला. जेवलो एवढंसं जेवलो आणि नंतर मला परत निघून अं, कामावर. काय बोलू यार, जेव्हा सण वगैरे येतात तेव्हाच असं काहीतरी होऊन जातं. आणि आता काय आमचं अं, कसं अं, रस्त्यावर रोड कट अं, झाड अं, म्हणजे रोड साईडची झाडं कापतात ना वगैरे, तर अं, वायरी वगैरे त्यामध्ये कट करतात. ते मुद्दाम नाही करत, त्यांची पण काही चुकी नाही, त्यांचं काम आहे ते करायला तर पाहिजेच. तर ते त्यांच्या त्यामध्ये होऊन जातं. आता ते लोक मुद्दाम तर नाही करत, तर होऊन जातं ते कट. तर ते जॉईंट करता करता ना दिवस दिवस जातो यार, लय वैताग येतो. अच्छा, तर गुरुपौर्णिमा आहे, तुम्ही गुरु अं, गुरूंना पूजलं का काय, अं, फुल वगैरे दिलं का नाही? <laughs> आम्ही तर शाळेत असताना दिले, त्यानंतर तर नाही दिले रे कधी कोणा कोणत्या गुरुला <laughs> एवढी इज्जत नाही दिली. द्यायला तर पाहिजे यार, शिकवतात ते लोक. मी तर अं, शाळेत असताना फुलं फुलं बिलं काय द्यायचो आपण तेच, अं, गुलाब नाही तर चॉकलेट. तेव्हा तर प-, मम्मी पप्पाकडून मागून घेऊन जायचो जबरदस्ती, बाय पाहिजे नाही तर माझी इन्सल्ट होऊन जाईल शाळेमध्ये. <laughs> एक अरे मी अं, मगाशी शाळेच्या इकडून जात होतो तेव्हा भरपूर म्हणजे लहान लहान पोरं अशी सगळे अं, गुलाब वगैरे घेऊन जात होते, चॉकलेट गुलाब. भाई आज अं, बोलायला गेलं तर टीचर लोकांची मजाच आहे. आज टीचर लोक मस्तपैकी चॉकलेट, असं कसं चॉकलेट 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 ची भंडार असेल आज घरी. आणि खास टीचर असेल तर ती तिला तर काय असं कॅटेगरी असायची रे शाळेमध्ये. म्हणजे आम्ही द्यायचो तर अ, गुलाब कोणाला द्यायचं, चॉकलेट कोणाला द्यायचं, मोठं चॉकलेट कोणाला द्यायचं, छोटं चॉकलेट कोणाला द्यायचं, हे सगळी कॅटेगरी होती. म्हणजे फेवरेट मॅडमला फेवरेट मॅडमला सर्वात मोठं चॉकलेट. अशा शाळेचा फेवरेट असायचे ना काय काय जण, सर वगैरे असतात ते, त्यांना तर बापरे भरपूर म्हणजे बॅग भरून घेऊन जायचे पूर्ण. म्हणजे प्रिन्सिपलकडे तर असायचेच, <laughs> प्रिन्सिपल तर सगळ्या सगळीकडेच फिरायचं, मग त्याच्याकडे तर असणारच. मला पण माहीत नव्हतं यार गुरुपौर्णिमा आहे आज, अं, माझ्या पण लक्षात नाही. आता कसं जे- जेव्हा शाळे शाळेमध्ये होतो तेव्हा हा बाबा आज गुरुपौर्णिमा ता-, हे तारीख बघत राहायचो. आता सध्या ब-, आपला कॅलेंडर बघायला पण वेळ नाही भेटत आहे. <laughs> एवढे काय करणार, शाळेमध्ये वगैरे असायचो. हा, म्हणजे आम्हाला ॲक्च्युली कसं आहे, कॉर्पोरेटमध्ये असतात ते लोक तरी कॅलेंडर तरी बघतात, आम्हाला काय स-, प्रत्येक दिवस सारखाच आहे, मग काय काय बघायचं कॅलेंडर. फक्त रविवार आला तर मग म्हणजे कधी सुट्टी ॲडजस्ट करायची असेल तेव्हा पण कधी कधी सुट्टी नाही भेटत, ते पण आहे. अं, तर मम्मी मला बोलली सकाळी की अरे हे आज तर गुरुपौर्णिमा आहे. काय माहिती कोणत्या बिहाफमध्ये बोललेले, पण बोललेले, मला पण लक्षात नाही आता. तर यार शॉर्ट बनवायची होती, काल पण शॉर्ट अपलोड नाही केली आहे, आज पण, आज रात्री एक तरी करणारच. यार एक विषय राहिला माझा गुरुपौर्णिमेचा, एक विषय गेला यार, शा. नाही तर बनवले असते तर का मस्त झालं असतं. माझ्याकडे आयडिया पण होती यार, पण बनवायलाच वेळ नाही भेटला. आत्ता पण हा घाईघाईमध्ये वर गपचूप चढलोय, जायला पण कुठे बाहेर भेटलं नाही. आज इथे नाही बनवायचं होता मला, दुसरीकडे कुठेतरी बनवायचा होता व्हिडिओ. तर काय नशिबात लिहिलंय ते होते आता. काय बोललो काहीतरी बनवतो भाई यार, नाही तर परत दहा दिवसाची पेनल्टी लागेल. नऊ दिवसाची, नऊ दिवसाची नाही, <laughs> यावेळी दहा दिवसाचीच मारेल. सा स्ट्रिक्ट बिहेवियर पाहिजे स्वतःबद्दल पण. शाळेमध्ये असताना तुमचा फेवरेट टीचर कोणता होता? कोणता तरी असणार, कोणती तरी असणार, मॅडम नाहीतर सर, कोणतरी असेल ना, म्हणजे जो हा भाई एकदम जीवलग असतात, म्हणजे शाळा सुटल्याच्या नंतर पण तुम्ही आठवण काढता, तशा आमच्या विषय मॅडम. ए चांगल्या मॅडम होत्या एकदम, सायन्सच्या टीचर होत्या, मस्त शिकवायच्या, चांगल्या शिकवायच्या एकदम. कधी कधी लाईफ टाईम बॉन्ड बनतो कोण कोणत्या तरी सरांसोबत, म्हणजे सर मॅडमसोबत. असा असे पण असतात काही ज्यांची आठवण परत कधी येत पण नाही. <laughs> नाही बघ किती सर वगैरे आहेत ना, मॅडम सर वगैरे किती पण मारलं ना तरी पण एक आठवण तर येते. म्हणजे मार खाल्ला, किती पण मार खाल्ला असेल काय, पण एक चांगल्या पण आठवणी असतात. प्रत्येका म्हणजे प्रत्येकासोबतच्या वाईटच आठवणी असतील असं काही नाही आहे. काय काय जणांच्या सोबत तर चांगल्या पण आठवणी असतात. <laughs> त्या आठवणी जपल्या आल्या जपता आल्या पाहिजे, त्या आठवणी जपता आल्या पाहिजे, त्या आठवणी जप त्या आठवणी जपता आल्या पाहिजे. अरे हां, आज इंडिया वर्सेस इंग्लंडची तिसरी टेस्ट होती ना यार, बघितलात ना स्कोअर काय आहे ते, बघायला पाहिजे. हा लॉर्ड्समध्ये, लॉर्ड्स हा माहिती तुम्हाला आवडते का नाही, पण मला तर लय आवडतात टेस्ट वगैरे. पण त्यामध्ये ना एकदम पेशन्स, पेशन्स, माणसाला पेशन्स बघतात एकदम, की भाई दिवस दिवसभर खेळून नंतर विकेट पडल्यावर एवढा आनंद, म्हणजे थोड्या छोट्या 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 मुमेंटला हिट ऑफ हिट होते, म्हणजे एकदम एकमेकांमध्ये पूर्ण एकमेकांना चढवाचढवी होते, भरपूर काय काय होतं, मजा येते. अरे यार आज गुरुपौर्णिमेचा विषय, असं काय नाही गुरुपौर्णिमेचा विषय, गुरुपौर्णिमा म्हणजे तिच्याबद्दलच बोलायचं असं काय नाही, पण अच्छा, तुमचा तुमचे कोणता खास टीचर असेल काय, त्यांचं नाव कमेंट करा ना, आम्हाला पण समजू दे कोण आहे खास टीचर. अच्छा, माझ्या मित्रांनी तरी केलं तरी म्हणजे मला समजेल की अरे आ, अच्छा हा हे होते का खास टीचर. आपले पहिले गुरु तर आपले आईबाबाच आहेत. त्यांनीच म्हणजे लहानपणापासून एवढं सगळं शिकवलं आपल्याला, मोठं केलं, केपेबल बनवलं एवढं की आपण भरपूर काय काय करू शकतो. त्यांनी आपल्या मागे एवढी मेहनत घेतली आहे ना, जेवढी मेहनत बाकी कोणीच घेतली नसेल. असं दाखवून नाही देत रे, म्हणजे मी मी पण असं घरी वगैरे दाखवून नाही देत, पण इज्जत तर भरपूर आहे. दाखवून नाही देत असं पण नाही, म्हणजे आता काय सांगू, कै, कैसे बया करू ये लफ्ज, नाही चुकीचं आहे. कैसे बया करू ये, कैसे बया करू ये, काय असतं ते कमेंट करा यार. कैसे बया करू ते ये, आ, काय माहिती, कमेंट करा यार. म्हणजे तुम्ही जाता काय असं सरांना वगैरे भेटायला क्लासच्या कॉलेजच्या वगैरे? असे सिन्सिअर, जे सिन्सिअर असतात तेच जातात म्हणजे मोस्ट ऑफ तरी. आणि यार ज्यांना टाइम असतो ते जातात. आप काय सांगू, सगळ्यांनाच टाइम नसतं, सगळे सगळ्यांचीच लाईफ सोपी नसते, म्हणून वेळ नाही भेटत. वाईट नका वाटून घेऊ सर मॅडम, है ना त्यांना. पण शिक्षकांचं काम किती चांगलं आहे ना रे, म्हणजे असं एक की पुढची पिढी घडवण्याचं काम, नाही तर आपल्यासारखं नाही की पैसे कमवायसाठीच नुसतं करतोय. आणि एक अभिमान पण वाटत असेल त्यांना की अरे म्हणजे काहीतरी बोलायला गेलं तर इनोव्हेशनवालं काम आहे ते, नाही तर आमचं काम, आम्ही पण लोकांना खुश करायचं काम करतो. म्हणजे आजकाल तर इंटरनेटशिवाय लोक जगूच नाही शकत, तर त्या हिशोबाने तेव्हा कावळे काय जबरदस्त उडतंय, मजा करतात पूर्ण. <laughs> काय माहिती, माझे माझी बडबड ऐकून त्यांना <laughs> बोलत असेल बंद कर बंद कर. <laughs> अच्छा, तर भेटूया उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. कुठेतरी बाहेर जायचं आहे, बघू, प्लॅन करतोय. जायचं झालंच तर मस्त मोठा व्लॉग बनवणार आहे एकदम मित्रांसोबत. पण ती सुवर्ण क्षण कधी येतील सांगता येत नाही, अजून माहिती नाही, फिक्स नाही अजूनपर्यंत. झालं की पक्का सांगणार, पहिलं तुम्हाला सांगणार, नाहीतर नाही सांगितलं तरी मस्त हे पण राहील यार, तुम्हाला सस्पेन्स पण राहील की ह्याच्यात जे जे बघतात त्यांना, कोण जास्त बघत तर आहे नाही, पण प्रयत्न करत राहते. वाढतील रे, हळूहळू वाढतील. एका व्हिडिओला वीस के व्ह्यू गेले तर होईल, होप तर आहे काहीतरी होईल. मला माहिती आहे गुरुपौर्णिमा संपल्याच्या नंतरच व्हिडिओ येईल, नाही संपल्याच्या संपायच्या अर्धा तासाआधी तरी येईल रात्री. पण पुढच्या गुरु काय बोलतोय यार मी, पुढच्या गुरुपौर्णिमासाठी म्हणजे प्री प्लॅनिंग, काय भरोसा तेव्हा काहीतरी थोडंफार तरी एक्स्ट्रा झालं असेल, होप सो त्यावेळी झालं तर खूपच चांगलं आहे. <laughs> तर आजसाठी एवढंच, भेटूया उद्या पुन्हा सोळाव्या दिवशी. तर bye bye, like share subscribe आणि तुमचं प्रेम द्या. Bye bye.